ट्रॅक्टर ट्रॉलीच्या बनावट विमा पॉलिसी काढून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी आरटीओ एजंट विरोधात बुधवारी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पारस पाटणी असं या आरोपीचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पाटणी याने 9 ट्रॅक्टर ट्रॉलीच्या नोंदणीसाठी प्रस्ताव वैजापूर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयात दाखल केला होता. या प्रस्तावासोबत जोडलेल्या विमा पॉलिसी या बनावट असल्याचा संशय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी गणेश विघ्ने यांना आला होता. या policy New India Insurance Company Nashik कार्यालयाच्या होत्या, त्यामुळे या कार्यालयाशी पत्रव्यवहार करण्यात आलाय. ही पॉलिसी या नकली बनावट असल्याचं या कार्यालयाने कळवलं. त्यामुळे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी गणेश विघ्ने यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बनावट कागदपत्रे सादर करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी पारस पाटणी याच्या विरोधात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पाटणी या आरटीओ एजंटने आतापर्यंत जवळपास 10,000 वाहनांची नोंदणी केल्याचा संशय आहे. एका विमा पॉलिसीसाठी तो शेतकऱ्यांकडून 4 ते 5 हजार रुपये घेत होता. त्यामुळे या बनावट पॉलिसी प्रकरणात त्याने कोटी रुपये कमावले असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. Shailendra Khairmode, MCN news, Vaijapur.